पुणे एकेकाळी सुरक्षिततेसाठी प्रसिद्ध असलेलं शहर, पण आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत एक धक्कादायक वास्तव. जर्मन बेकरीच्या सुरक्षेचा फज्जा. 2010 मध्ये जर्मन बेकरी येथे एक मोठा स्फोट झाला होता. या भयंकर स्फोटानंतर प्रशासनानं ठिकठिकाणी कडक सुरक्षा उपाययोजना करण्याचे आदेश दिले होते. पण आज तब्बल 15 वर्षानंतरही परिस्थिती तशीच आहे. आमच्या टीमनं आणि सामाजिक कार्यकर्ते असलेले तुषार दामगुडे यांनी या बेकरीत जाऊन एक स्टिंग ऑपरेशन केलं आणि त्यातून उघड झाल्या काही गंभीर सुरक्षा त्रुटी. आपण पाहू शकता, तुषार दामगुडे सहज एका पिस्तुलासह जर्मन बेकरीमध्ये प्रवेश करतायत आणि धक्कादायक बाब म्हणजे कुणीही त्यांना थांबवत नाहीये ना त्यांची चौकशी करतंय.
पुण्याचे माननीय पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार यांनी नुकतेच काही हॉटेल्स आणि यांना सूचना केली होती की आपल्या ठिकाणी जे वातावरण निर्माण झालेलं आहे तर तिथे ते टेररिस्ट हल्ला करण्याच्या दृष्टीने पोषक वातावरण निर्माण झालेलं आहे, तर तुम्ही आपापल्या सुरक्षेची योग्य ती काळजी घ्यावी. पोलीस काळजी घेतच आहेत, परंतु आज ज्या ठिकाणी जर्मन बेकरीचा स्फोट झाला, जिथे झाला होता तिथं आम्ही आले असता तिथं काही मला तशा प्रकारची सुरक्षितता घेतलेली आढळली नाही. तरी मी माननीय आयुक्तांना विनंती करतो की त्यांनी कृपया योग्य त्या सूचना पुन्हा एकदा सर्व हॉटेल्सना द्याव्यात.
इतकंच नाही तर आमच्या टीमनं एक बॅग कोपऱ्यात ठेवून बाहेर येऊन प्रतीक्षाही केली. अर्धा तास आम्ही तिथे थांबून होतो, पण कुणीही बाहेर आलं नाही, त्या बॅगची चौकशी केली नाही किंवा ती बॅग परतही द्यायला आले नाही.
जर्मन बेकरीचा बॉम्बस्फोट घडून 15 वर्ष उलटली, म्हणून आज आम्ही इथे जर्मन बेकरीमध्ये मी आणि माझे मित्र जरा इथे आलो होतो आणि या सगळ्या गोष्टीमध्ये इथे रूल्स अँड रेग्युलेशन्स चा बोर्ड लावलेला आहे, पण त्याचं फॉलो काही केलं जात नाही आहे. आणि सगळ्या सोयीसुविधा एवढ्या शासनाने प्रशासनाने सगळ्या निर्माण केलेल्या आहेत, पण ते इम्प्लिमेंटेशन होत नाही आहे हे निदर्शनात आलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आत्ताच आम्ही लायसन असलेली गन घेऊन आतमध्ये गेलो. आत्ता 10 मिनटं झाली, आता अजून मी बॅग जी आहे ती आतमध्ये ठेवली आणि ती अजून माझी बॅग द्यायला कोणीही बाहेर आलेलं नाही आणि ती बॅग कोणीची आहे काय आहे ती अजूनपर्यंत विचारपूस झालेली नाही आहे. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये प्रशासनाने त्या गोष्टींची अंमलबजावणी करण्यासाठी जे काय प्रयत्न केलेले आहेत तर त्यावरती अंमल व्हायला पाहिजे आणि ते होतंय का नाही ह्या गोष्टींचं ऑडिट केलं गेलं पाहिजे. आणि जे काय आपण व्यवसायाच्या दृष्टिकोनातून ज्या गोष्टी करतो तर त्या गोष्टींमध्ये CC कॅमेरे हे ते बंद आहेत का चालू आहेत का नाही आहे, तिथले सुरक्षिततेचे गार्ड जे आहेत त्यांना ट्रेनिंग दिलं गेलं आहे का नाही आहे, या सगळ्या गोष्टींचा आढावा जो आहे तो घेतला गेला पाहिजे. आणि या गोष्टींचं ऑडिट झालं तर मला असं वाटतं की परत कधी जर्मन बेकरीचा स्फोट हा परत कधी भविष्यामध्ये घडणार नाही, ह्याची दखल घेतली गेली जाईल आणि या सगळ्या गोष्टींसाठी नागरिकांनी पण सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून जागृत राहिलं पाहिजे, अशी माझी विनंती आहे.
आत जाताना तिकडे कोणतंही मेटल डिटेक्टर नाहीये किंवा सिक्युरिटी गार्ड कोणत्याही प्रकारची चौकशी करत नाही, कोणत्या बॅगांची तपासणी होत नाही, कोणतंही प्रवेश नियंत्रण नाहीये. No metal detector, no security guard, कोणत्याही बॅगची तपासणी नाही आणि प्रवेशावर नियंत्रण नाही. या निष्काळजीपणाचा फटका पुन्हा कधीही बसू शकतो. प्रशासनानं आधीच सूचना दिलेल्या आहेत, पण तरीही व्यवस्थापनाकडून याकडे संपूर्ण दुर्लक्ष केल्याचं आमच्या स्टिंगमध्ये दिसून आलं. हे थांबायला हवं. पुणेकरांनो, आवाज उठवा. सुरक्षितता ही आपली प्राथमिकता असायला हवी. मात्र 15 वर्ष होऊनही, बॉम्बब्लास्टचा इतिहास असूनही जर्मन बेकरीच्या प्रशासनाकडून अशा प्रकारे निष्काळजीपणा आणि हलगर्जीपणा केला जातोय. यातून बोध घेणं नक्कीच गरजेचं आहे आणि सतर्क राहणं त्याहूनही जास्त गरजेचं आहे.